तर मित्रांनो, भरपूर मित्र सापडले होते आम्हाला की तुमचं यूट्यूब चॅनल सापडत नाही, यूट्यूब चॅनल सापडत नाही. तर आमचं यूट्यूब चॅनलचं नाव आहे आदिवासी विनू ब्लॉग. तर यूट्यूब चॅनलला सर्च करून जर सापडत नसेल तर तुम्ही विनू मेंगाळ सर्च करू शकता. परत विनू मेंगाळ ब्लॉगसुद्धा सर्च करू शकता आणि Vinu Fishing सर्च करू शकता. तर आपल्याला वरती नाव येईल आदिवासी विनू ब्लॉग. तर नक्की सर्च करून बघा. आपला व्हिडिओ एच डीमध्ये बघा, कारण आपल्या मोबाईलला एवढी क्लॅरिटी नाही आहे. तर आम्ही हाऊस म्हणून व्हिडिओ बनवतोय, तर कृपया सगळ्यांनी एच डी करून बघा, तेव्हा आपला व्हिडिओ चांगला दिसेल.
बघा.
तर चला भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.
तर मित्रांनो, आपण आज फायनली आलतो हिवरे येथे मावस बहिणीच्या पोरीच्या लग्नाला. तर आपण आलो घरामागे लघवीला, तर आपलं लक्ष गेलं मोठ्या डोंगराकडे. डोंगराच्या बाजूला दिसला एक टाका गुफामध्ये तरस. तर आपण त्याचा एन्जॉय घ्यायसाठी चाललोय डोंगरामध्ये.
आम्ही आलो होतो लग्नाला, तर आम्ही तरस पाहिला. तर आम्ही डोंगर चढतोय, तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये.
तरस कसा राहतोय गुफामध्ये?
तर
हा, गुहातून तरस बाहेर काढतो आज आम्ही.
तुम्ही बघू शकता डोंगर,
शांत त्याला लागणार आलतो.
आयला
तीन पाच याला शेवट.
केस दाखव ना थोडी.
तर मित्रांनो, हे हात तरसाचे बाल, गावठी में केस, ये आहे तरसाचे केस.
त्याला हसणे टप्प्यावरून उडलं का मग?
तर मला वाटतंय पतंगीचा मांजा याचाच राहत असोल
नाही,
ना.
इकडून रस्ता यारच जायची यायची.
एवढे खोल गुफामध्ये राहतो अकेला तरस.
मग दोन्ही बोका दाखव.
इकडं बारीक आहे, याच्यात बारीक राहतोय बारीक.
छोटासा त्रास.
आता वज चालायची जायची म्हणणार.
नका रेटले गार गार आता तिच्यानंतर शेट राहतोय.
मग तांगड्या भरल्या रावडा.
चला फायनली जाऊ आता लग्नाच्या दिशाकडं. लय झाली मौज मस्ती, आप करू जेवणाची तयारी, आता भूक लागली.
तर मित्रांनो, आम्ही लग्नाला आलो आणि दुसरेच भलतेच कांड करीत बसलोय.
काय कराल तो आपण?
एक खाली याला बाबा येतोय चढा.
अरे ते वरून लय भारी दिसतंय.
दोघांना कोणाची नजर लागना.
नवरदेवाचं आगमन मंडपच्या गेटवरती झालेलं आहे. या नव दाम्पत्यात शुभ आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. त्याबद्दल आपला सर्वांचे या ठिकाणी विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी शांततेत खाली बसून घ्या. अगदी थोड्याच वेळामध्ये, एक दोन मिनिटामध्येच या ठिकाणी हा शुभमंगल कार्य या ठिकाणी पार पडेल. सर्व पाहुण्यांना अक्षदा पोच करायचे आहेत. वक्रतुंड महाकाय
काय हो, काय झालं? नाही काय थांबा, त्यांच्या लिंबू आणखी राहिले वाटतं.
सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव कार्येषु सर्वदा. चिरंजीव देव शुभम भवतु शुभ लग्न सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुख मोर.
शुभ लग्न सावधान. ब्रह्मसावित्री चिंतनगीचे शुभ लग्न सावधान. लक्ष्मीनारायण चिंतनगीचे शुभ लग्न सावधान. वऱ्हाडी मंडळी सावचित्त शुभ लग्न सावधान. वाजंत्र एक चित्त वाजवा, वाजंत्र वाजवा.
झालं का पाच? येडे तू तू टाका तोंडातले येडे. जा आता वर.
सर फोकस करो.
तर मित्रांनो, लग्न लागलंय.
मित्रांनो, फायनली लग्न झालेलं आहे आणि त्या लग्नाच्या कारणानंच आम्ही जाणार आहे मासे धरण्यासाठी और खेकडं धरण्यासाठी.
जोळायला दुसऱ्यांदा सुरुवात.
तर एका कामात दोन काम फिक्स.
तर चलो.
लग्नाला.
तर एका झाडा सावलीत किती गाड्या उभे.
येव आमचा काका आणि ती काकाची गाडी.
<laughs>
आम्ही पोचलोय नदीवरती, मासे दिसत आहे मासे.
तर मित्रांनो आपण पोहोचलोय पाडळीच्या नदीला.
हा लय मासे, तुम्ही येऊ नका, आम्हाला खाऊ द्या. डायरेक्ट
बोलिए सेठ, क्या पकड़ा है?
पळून गेले याच्यातून.
ऐसा थोडे रहता है.
तर मित्रांनो पाडळीच्या नदीला एवढा लय चिचोके खेकड अजून मोठी सापडली नाही.
तर मित्रांनो आम्ही आपण मासे पकडलेत, मळे मासे.
मळे मासे, मळे
तर आता आपण चिलापे पकडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आमच्याकडे कॅमेरामन नसल्यामुळे आम्ही काय तुम्हाला दाखवू शकत नाहीये.
तरी पण मी आता
तर छोटासा मासा आहे, शेठने पकडलाय चापून. छोटू तेरे को मैं मछली लेके आया हूँ. ये दो मछली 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 इधर देखो.
तर सुरुवात करूया. झोपला भुया. तर मळे खाणाऱ्यांना त्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त मास आहे.
<laughs>
तर मित्रांनो एवढे खेकडे एक पिशी धरली, पण याच्यावर अजून काही सापडना. तर मित्रांनो एक खेकडं खायचे असतील तर पाडळीची नईला या लय हयात केसा एवढी दाट. तर फायनली एक खेकडा डोळ्याला दिसतोय, एवढा मोठा आहे.
पटन केले नख पार नख चिरून रागात काढलं या.
तर मित्रांनो भरपूर खेकडे पकडलेत, तर मासे पण चापून पकडलेत आम्ही. तर तुम्हाला दाखवू शकलो नाही कारण आमच्या कॅमेरामन नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही तिघेचे तिघं पण मासे पकडलो पकडत होतो. तर कॅमेरामन नसल्यामुळं मलाच कॅमेरा पकडावा लागतोय मोबाईल, त्याच्यामुळं मला सारखं सारखं कॅमेऱ्यासमोर यायला जमत नाही.
तर चला बाकीचे पकडताय खेकडे, तर मी चाललोय आता शूट करायला त्यांचं. तर आमचा आमच्याकडे स्टँड पण नाही, त्याच्यामुळं आम्हाला जमत नाही. स्टँड असतं तर स्टँड लावून मग जमलं असतं मस्त खेकडे पकडायला, मासे पकडायला. तर आम्ही लवकर स्टँड पण घेतोय. तर चला पुढे.
पाण्यातच होय ना मग ते अंगोणी करा.
हा या त्या घ्या हालात अजून.
भिजले का ते हल्ला तर
हा बरोबर. दरवाटी
खेकडा तरी काय असेल ते खेकडा नाही थोडी.
ओ हो हो ओ हो हो, गेला पळून च्या महायला रे दगडीच्या तालात.
उड्या परत. नस
हु हु हु.
मला वाटलं होत्या नस खाज होता न होत्या फार.
नाही बरं काय
मित्रांनो याच्यापासून वर इतक्यापर्यंत पण लय अति खेकडे, अति गिनतीच्या बाहेर. मावशी येतोय मागा.
उधर शेठ ने इतना सा छोटा सा खेकड़ा पकड़ा है, देख सकते हो. <laughs> किती छोटे छोटे खेकडे आपण लहान मुलांसाठी पकडतोय. तर लहान मुलांना चांगले राहतात बारीक बारीक खेकडे खाण्यासाठी. तर शेटला पुन्हा एकदा छोटासा खेकडा सापडलाय आणि तो पण चावतोय खतरनाक मध्ये.
होय मावशी वाटते गे. तर मित्रांनो चिलापी पण सापडली, पण चांगलीच बारू काय ते
छोटीशी चिलापी शेटला सापडलेले.
आवडल खेकडा लय आत्र लय धरल्या पिशान लगती नाही.
शिंगड्या मोठ शिंग
खेकडा रॉयल खेकडा.
मध्ये धरा बरं आता.
शंभर खेकडा होते पण ते <laughs> खिकाड धरलाय खिकाड मट्टा. पाडळीच्या नईला असे लय मोठाल खेकडात सगळ्या ठाकरणाला लावत नाही, नई आटत चालीन लय खेकडं उघडे पडत चाले. असे खेकडं खासाठी पाडळीची नावरा.
आवडे माझ्या होते कपडे घालायला लावले मला.
काढून ठेवा आवडी माझी असते.
<laughs>
अर्धा वाला
ते गुन्हा घाल रे, ते बोतच लागता.
एक एक कुत्र्यावर जाव काय
गड्याचा खेकडा आलाय झोंबाला. नाही.
बाकी त्यांना दावा ना मग
ए, आता हो काय
हो
अरे वाटे मला दरवाजा राणी
ते मागताचा का गडे हिंडती बाबा रे डाप का
डाव डाव करे हातात आलता, डाव करे हातात.
येड्या पण ते मारलं नावावर ना
मग दम कोंडून गेला पार, आता कानपटाचा रागात निघला असता का.
मन कानपटीत
अरे इधर दिखाओ,
कानपटीत लागला का बरं ना
दम कोंडून गेलता माझं लय
पाट्या कडल
जोमला तर ते कातडी तेवढा सोडलाय.
इकडे दाखवा ना.
शिबल्या शिबल्या दारता डायरेक्ट माणसाचे.
हा यार कॅच घे. हा या खेकडा तुझा चिलापी को गेली काय
वावरे नाही तू मठाल खेळ धरल्या म्हणजे मठाल खाली धरल्या पण बुहू येत धरल्या
मा बारीक नाही धरला,
झोपायला या
लय लय कठीण जोमला,
याची लपे आता दगडीत नाही घुसते, दगडी लागून रे.
हात लागला लय सुट हात.
तर भरपूर मासे पकडले आम्ही आणि खेकडे पण भरपूर पकडले. तर बुडीने पकडले होते, तर शेटनी आणि दाजींनी भरपूर पकडले. तर बघा माझी लाडकी बायको पण आणली मी खेकडे पकडायला आज. आणि मेरा छोटासा कार्टून. तर आज आम्ही लग्नाला आलो होतो निंबाच्या वाडीला. लग्न लागलं आणि लगेच खेकडे पकडायला आलो.
याच्यात खेकडं जात नुसती. हं?
पण मग त्या डोळ्याला
तर मित्रांनो फायनली आपले टाइम आणि वेळ आणि शिकार आणि लग्न सगळं कार्य समाप्त झालेलं आहे. अशी भरपूर आपल्या मनात अपेक्षेपेक्षा जास्त शिकार केली आपण. खेकडा मासे नाद केलंय. लोक म्हणतात नाद करते का, आम्ही नाद केलंय.
देखो, हमारे सेठ ने बहुत मेहनत के बाद बहुत खेकड़े मासे पकड़ लिए, तो हम तुमको दिखाना चाहेंगे और ज़रूर तुम देखोगे।
देखोगे.
और हमारे लिए एक लाइक और शेयर और सब्सक्राइब करिए.
कर दो यार.
हम तुम्हारे लिए हाँ.
बोके. बहुत बोके.
तुम्हारे लिए इतनी तस्ती उठाते, वरना हम इतनी तस्ती करने वाले नहीं है.
हमारा- हमारा मोबाइल बहुत हीट होता है, इसलिए फिर भी हम वीडियो बनाते हैं तुम्हारे लिए.
हाँ।
तो प्लीज़ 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 सब्सक्राइब करो और एक लाइक करो और पूरा व्हिडिओ देखते रहो.
करे हाँ. देखो, आमच्याक मोबाईल चांगलं नसताना आम्ही व्हिडिओ काढितोय.
तर नाद पाहिजे ना.
नाद पाहिजे नाद.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ एच डीमध्ये बघा, कारण आपल्या मोबाईलला एवढी क्लॅरिटी नाही आहे. तर आम्ही हाऊस म्हणून व्हिडिओ बनवतोय, तर कृपया सगळ्यांनी एच डी करून बघा.
बघा.
तेव्हा आपला व्हिडिओ चांगला दिसेल. तर चला, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता चिलापी वेगळ्या कलरची, लाल लाल कलर आहे शेपटीला. तर तुम्ही बघू शकता. तर एवढी मोठी नाही, छोटीच आहे. तर कलर लाल आहे. तर मित्रांनो, भरपूर मित्र सापडले होते आम्हाला की तुमचं यूट्यूब चॅनल सापडत नाही, यूट्यूब चॅनल सापडत नाही. तर आमचं यूट्यूब चॅनलचं नाव आहे आदिवासी विनू ब्लॉग. तर यूट्यूब चॅनलला सर्च करून जर सापडत नसेल तर तुम्ही विनू मेंगाळ सर्च करू शकता. परत विनू मेंगाळ ब्लॉगसुद्धा सर्च करू शकता आणि Vinu Fishing सर्च करू शकता. तर आपल्याला वरती नाव येईल आदिवासी विनू ब्लॉग. तर नक्की सर्च करून बघा.
तर मित्रांनो, आमच्या शक घेणारे सगळे शकच घेत राहतील. आमचं काम आहे शिकार करणारे. ह्या देखो शिकार, मासे दाखवा.
अरे आता लय गोरा दिसला दाका कर्या ना.
आम्ही तीन तासामध्ये एवढी शिकार आणि मासे पकडू शकतोय, म्हणजे नाद करायचं नाही.
हा इकडे यार आता तूच तोंडा गोरा पण आणि थांब एकटीच.
ये इकडं वाटा ये त्यांना करायचं रंग.
लय पाडळीच्या नईला लय खेकडे, डायरेक्ट एक गोन भर आणि दोन पिशा मासे.
आम्हाला लोकांनी मान दिला यो, पण आम्हाला खेकडा घ्यायलाच काय नव्हता, त्याच्यामुळे आम्ही शाल खेकडा बांधले. आणि आम्ही त्याच्यातच बांधणारा पिश्या नाही.
तर मित्रांनो, आम्ही खेकडे मासे वाटले. तर आता आम्ही चाललोय घरी. तर इथंच आम्हाला अंधार पडतोय. तर पावणे सात वाजले. तर आम्हाला साडेसात नक्की वाजणार आहे आज.